सर नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. आनंदराव सुब्राव पाटील, मुक्काम पोस्ट अलकुडियस, तालुका कवटे महकाळ, जिल्हा सांगली.
अच्छा, ओके, ओ सांगली. ओके सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव उत्तम तानाजी पाटील, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
ओके, तुम्ही मार्गदर्शन करताय त्यांना पूर्ण या प्लॉटबद्दल.
हां,
तुम्हाला द्राक्षाचा अनुभव यापूर्वीचा चांगला आहे आणि आपल्यासोबत कदम साहेबही पण आहेत आता इथे. <clears throat> तुमचा हा द्राक्षाचा अनुभव किती वर्षाचा आहे?
हे पहिलंच वर्ष आहे आमचं.
हे पहिलंच वर्ष आहे.
हो.
पहिल्या वर्षाच्या मानाने आपण जर हे बंचिंग पाहिलं सगळीकडे तर हे खूपच अप्रतिम आहे. एका एका वेलाला जवळपास एक तुम्ही सांगितलं तीस एक बंचेस असतील कमीत कमी.
होय.
आपण सरासरी एका बंचेसचा अर्धा किलो जरी वेट पकडलं तरी ते पंधरा एक किलोच्या आसपास जातं आहे.
होय.
हा सर्व अनुभव तुमचा कसा आहे? म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही कधीपासून Soil charger technology वापरता?
हे मध्यंतरी स पासष्ट ते सत्तर दिवसापासून चालू केले आहे.
ओके, आता पासष्ट ते सत्तर दिवसाचा आज किती दिवस झालेत पूर्ण आपल्याला?
आज एकशे बारा तेरा दिवस झाले.
आज एकशे तेरा दिवस. आणि आपली व्हरायटी कुठली आहे?
हे सुपर सोनाका आहे.
सुपर सोनाका. ओके सर, आता तुम्ही द्राक्षामध्ये भरपूर दिवसापासून काम करता, तर याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतं?
फरक म्हणजे काय आहे, पानातला ग्रोथ आणि <clears throat> घडावलं लस्टर शायनिंग हे पहिल्यापेक्षा जरा म्हणजे चांगलं आहे.
अच्छा, ओके ओके
आणि मालाचे म्हणजे कडकपणा जास्त आहे.
ओके. तुम्ही मगाशी ते एक मणी हे करून दाखवलं होता, तो तसा एकदा हे तुमच्या यानेच करून दाखवाल.
एक दाखवा.
जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये गराचं प्रमाण खूप जास्त आहे रसाच्या प्रमाणापेक्षा, बरोबर?
गराचं प्रमाण जास्त आहे.
आणि खाल्ल्यानंतर त्याची गोडी कशी आहे
गोडी एकदम गोड आहे.
तुम्ही खाऊन बघा एकदा. हार्ड पण आहे, सॉफ्ट पण आहे, म्हणजे दोन्ही पण त्याच्यामध्ये टेस्ट आणि गोडी पण चांगली असणार आहे.
होय,
आता याच्यामध्ये आपण काय काय वापरलेलं आहे?
ह्याच्यामध्ये सॉईल चार्जर वापरले, क्रॉप चार्जर वापरले, water charger, fruit charger
अच्छा अच्छा, okay okay. Size चार्जरचे किती स्प्रे झालेत आपले?
दोन
दोन झाले.
साईज चार्जरचे दोन स्प्रे झालेत. आणि लस्टर वगैरे शायनिंग वगैरे एकदमच चांगल्या प्रकारची आपल्याला याच्यात दिसते. या ना आपण पुढे चालूयात सगळीकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये बदल तुम्ही मगाशी मला सांगितलं की बदल काय जाणवलाय, म्हणजे तिकडचं जसं दिसतंय तसंच सेम इकडचं, म्हणजे काय फरक काय जाणवतो नेमका?
होय, फरक भरपूर आहे यामध्ये.
फरक म्हणजे नेमकं तुम्ही मला मगाशी सांगितलं की युनिफॉर्मनेस म्हणजे स- जी काही साईज वगैरे आहे ती तिकडे जी पाहिली तीच आपल्याला,
सेम इकडे.
सर कुठेही पा बघा तुम्ही, सगळीकडे एक सारखीच साईज आहे.
अच्छा, म्हणजे सगळीकडे एकसारखी साईज दिसते. एक वर्षाच्या मानाने आपण जर पाहिलं, काडी जर पाहिली तर एकदम छोट्या काडीवर एकदम चांगले बंचेस लागलेले आपल्याला दिसतात तिथे, आणि सगळीकडे युनिफॉर्म साईज आपल्याला दिसते.
तुम्ही सांगितलं की खूप लांबून लांबून शेतकरी प्लॉट पाहायला येत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
होय.
म्हणजे कुठं कुठून शेतकरी आले होते प्लॉट पाहण्यासाठी?
नाही, प्लॉट कसा आहे, जसं जसं माहिती होईल तसं बाबा प्लॉट चांगला जमला आहे, चांगला आहे प्लॉट, तसं माहिती होईल तसं येतात बघायला.
हां हां ओके. कुठनं कुठनं शेतकरी आले होते प्लॉट पाहायला?
तासगाववरनं येतात, आसपासच्या खेड्यातली.
अच्छा अच्छा. आणि आल्यानंतर त्यांचं म्हणणं काय येतं?
बाबा पहिल्या वर्षीच्या मानानं खूप चांगला आहे.
ओके. पहिल्या वर्षीच्या मानाने हे जर लोडिंग आपण पाहिलं तर खूप चांगलं लोडिंग आहे. आणि या सर्व गोष्टी पाहता तुम्ही तुमच्या भागातील शेतकऱ्यांना जे काही द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना काय सांगू इच्छाल?
आम्ही सांगणार की हे बाबा crop charger, soil charger, fruit charger, size charger जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतं आहे आणि आम्ही वापरले, आम्हाला रिझल्ट चांगले मिळाले, तुम्ही सुद्धा वापरून बघा.
ओके ओके. आणि रिझल्ट चांगले नाही भेटले तर तुमच्या झाडांच्या ग्रोथच्या विषयी पण तुम्ही मगाशी काहीतरी बोललात.
झाडांचा ग्रोथ चांगला आहे, एकदम चांगला.
अच्छा.
पानाची साईज, पानाची काळोखी.
हो, पान वगैरे पाहिलं तर पानं एकदम असे पक्व झालेले आहेत आणि पानाची साईजही पण चांगली आहे.
हम्म.
आणि तिकडच्या कडेच्या लाईनमध्ये तुम्ही सांगितलं की ते नंतर प्लांटेशन केलेलं होतं त्याचं.
हां, नंतर जानेवारीमध्ये सुद्धा रोप लावलंय, त्याच्यावर सुद्धा तीन पेटी माल, म्हणजे पाच सहा महिन्यातच.
अच्छा. ओके. म्हणजे चार किलोची पेटी आपल्याकडे या हिशोबाने आपण पकडत असतो, बरोबर?
हां हां
सगळीकडेच एकदम युनिफॉर्म असं वाटतं, कॉपी पेस्ट आहे सगळीकडे
हं.
एकदम. आणि काही काही घडांची जर साईज आपण पाहिली तर ती खूपच, हो, खूपच चांगली आहे.
सातशे आठशे ग्रॅम.
खूप चांगली साईज आहे.
तरी पण तुम्ही हाताने स्प्रे घेतायत सर्व, म्हणजे कुठल्याही प्रकारचं स्प्रेयर वगैरे तुम्ही वापरत नाहीयेत, हाताने स्प्रे आपले जात आहेत सर्व.
होय, स हाताने सगळी, ट्रॅक्टर वगैरे काय नाही, काय नाही, काय नाही, नाही काय.
तरीही पण लस्टर वगैरे जर आपण पाहिलं तर क्वालिटी वगैरे एकदमच छान आहे सर्व. ओके. या सर्व गोष्टीतून तुम्हाला काय म्हणजे असं सांगावं काय वाटतं, म्हणजे जे काही वापरतायत आता कदम सर पण आपल्या सोबतच आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला नेहमी असतंच. सर तुम्ही काय सांगाल?
नाही, आता हे जर बघितलं ना, हे हे आपल्याकडं साठ पासष्टाव्या दिवशी आले आणि त्यांचा मला आवर्जून फोन आला.
म्हणजे हां. ओके. अच्छा.
कदम साहेब म्हणले एवढे जबरदस्त रिझल्ट आहेत प्लॉटमध्ये, माल तर फुल लोड आहे काय, आणि सगळीकडे बघितलं तर एकसारखं दिसतंय.
अच्छा. ओके. अच्छा. ओके.
मग म्हटलं आज तुम्हाला आपण आवर्जून जाऊया हा प्लॉट बघायला व्हिजिटला.
ओके.
स- पाटील साहेबांना सकाळी फोन लावला, चांगले म्हणजे सुंदर रिझल्ट आहे तिथं आपल्याला.
अच्छा. Okay okay. Thank you sir. Okay.
नमस्कार.
म्हणजे बघा की एक किलोच्या पुढचा बंच आहे, एक किलोच्या पुढचा बंच आहे.
कुठला हा ना? साईज वगैरे आणि लस्टर वगैरे पण एकदम छान आहे त्याचं.
हम्म.
Okay, thank you sir.
Okay.